कारण फर्स्ट टाइम माझा नवरा माझ्या वाढदिवसासाठी ते डेकोरेशन करतो आहे.
Happy birthday to you. अरे नको, तो कशाचा माहिती का?
Welcome, thank.
हो गया. सेव तो नहीं करना पड़ता है?
चाय बना रहे, चाय पी रहे और उसके साथ में के ड्रामा भी देख रहे हैं. हाँ, हॅलो आणि welcome back to the channel once again. Wish you a happy new year सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आजची आहे 1 जानेवारी आणि उद्या आहे 2 जानेवारी, म्हणजे की माझा हॅपी बर्थडे आहे, माझा वाढदिवस आहे. आणि मेन म्हणजे 10 वाजलेले आहेत आणि माझ्यासाठी सरप्राईज, ॲक्च्युली सरप्राईज राहिलेलं नाही, कारण फर्स्ट टाईम माझा नवरा माझ्या वाढदिवसासाठी ते डेकोरेशन करतो आहे. तर म्हटलं चला ब्लॉग बनवावं आणि थोडंसं दाखवावं की कसं काही डेकोरेशन चालू आहे. यांनी केकसुद्धा आणलेला आहे आणि तिथे हॅपी बर्थडेचं जे आहे ते बॅनर बनवणं सुरू आहे. आणि मी घरात असल्यामुळे सरप्राईज तर राहिलेलं नाही आहे, पण बघूया कसं यांचं सरप्राईज मला देणार आहे. फक्त मला एवढं माहिती आहे की केक आणलेला आहे आणि डेकोरेशन सुरू आहे. त्यानंतर अजून काय मला सरप्राईज भेटणार आहे ते पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला माहितीच पडेल. वियांश, कोणाचा हॅपी बर्थडे आहे बेटा? मम्माचा हॅपी बर्थडे आहे. मग तू तर काहीच डेकोरेशन नाही करत आहे विहांश. करतोय का डेकोरेशन तू? प्लीज. अरे बापरे, फ्रीज चालू होतं बेटा, फ्रीज चालू नाही ठेवायचं. बंद कर फ्रीज, बंद कर आणि ये इकडे. चल ये इकडे, ये पटकन इकडे. फुल जोशमध्ये इथे डेकोरेशन सुरू आहे आणि हॅपी बर्थडेचं लावलं आहे इथे आणि बलून फुगवतात आहे सचिन साळी आणि विहान साळी. आणि इथे मी मस्त झोका घेते आहे झोक्यावरती.
अरे नको, तो कशाचा माहिती का बाबा?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to me, happy birthday To me, happy birthday to me. चला cake Coco.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you.
मला नाही खाऊ घालत.
दे मम्माला दे.
हे मंडळी, good morning and once again happy birthday to me and happy new year to you. तर जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये शूट केलेला माझा हॅपी बर्थडे होता आणि खूप छान असं विहांशनी आणि विहांशच्या पप्पांनी मला सरप्राईज तर नव्हतं, कारण ऑलरेडी मी तिथे हजर होती, तर मला सगळं काही माहिती होतं की काय काय त्यांचं चालू आहे. तर आज बर्थडे आहे आणि आज विहांशच्या पप्पाच्या ऑफिसमध्ये प्रोग्राम आहे, त्यामुळे सुट्टी त्याला घेता नाही आली. पण मी माझी गर्ल्स गँग आहे त्यांच्यासोबत आज माझा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. तर त्या घरी येणार आहेत आणि अर्ध्या तासात त्या घरी येईल आणि मी रेडी झालेली आहे. छानपैकी स्किन केअरसुद्धा केलेलं आहे आणि स्किनसुद्धा एकदम स्किन केअर केल्यानंतर एकदम ग्लोवी दिसतं, एकदम ग्लो करते स्किन. आणि असं काहीतरी सध्या तरी प्लॅन आहे, बघू फ्रेंड्स आल्यानंतर त्यांचा काय कुठला प्लॅन करायचा आहे. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मी इडली आणि सांबार बनवते आहे त्यांच्यासाठी, कारण छोट्या त्यांच्या मुली पण आहे, विहांश पण आहे, सगळे छोटे छोटे आहे आणि ते सुद्धा एकमेकांचे फ्रेंड्स आहे. तर मग म्हटलं फास्टमध्ये काय बनेल, तर इडली सांबार जे आहे त्याचा बेत मी ठरवलेला आहे. तर पुढे काय काय घडेल ते ब्लॉगमध्ये तुम्ही बघत राहा.
Happy birthday, happy birthday.
Welcome, thank you, thank you.
बोला.
चलो चलो, बैठ जाओ, बैठ जाओ, सब लोग बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, आ जाओ, आ जाओ. चलो हाथ, सब लोग हाथ लगाओ, सब लोग हाथ लगाओ.
चलो हात लावतो.
To you,
Happy birthday,
to you, happy birthday,
happy birthday dear Supriya, happy birthday to you.
birthday. हा, सगळ्यांना सगळ्यांना थांब
आई थांब.
थांब ना, थांब ना बेटा, तो खाल्लाय ना आपण ऑलरेडी.
आई भाई साहब रुको 2 मिनिट. माझा हात सोड वियांश.
हा
पहिले कापले. हे घे वियांश.
दे, मी खाऊ घालते सगळ्यांना आता.
हम्म.
वाव, टेस्टी टेस्टी.
चॉकलेट नहीं, केक है, केक है, चॉकलेट है, टेस्टी है.
घे पूर्ण
पूर्ण खाना
पूर्ण खा ना. अरे उनको ये चाहिए.
बेटा.
अरे तू ये पेन्सिल खा.
हाँ, ये खा ले, पेंसिल दे दो, पेंसिल.
अरे यार, निकाल पर्पल,
पर्पल, वाव, पर्पल है.
केक अच्छा है.
ये चॉकलेट केक तो अच्छा भी होता है. मेरे को खिलाना एक मिनट सुप्रिया.
नहीं, ये लो ना, मैं खिलाती हूँ ना. ये वाला भी खा के देखो, उसका भी टेस्ट अच्छा है.
वो बन गया क्या?
वो रात का है क्या?
हाँ.
बड़ा वाला.
हाँ.
त्यानंतर रात्रीला जे आहे ते आम्ही आलेलो इथे पाणीपुरी, शेवपुरी स्पेशली मुलांच्या हिशोबाने खायसाठी. त्यानंतर आम्ही इंस्टाग्रामसाठी मस्त मस्त रील्ससुद्धा शेअर केलेल्या आणि मस्त मजा येते रील शूट करायला आणि मैत्रिणींसोबत तर खूप भारी मजा येते.
रात के 10 बजे हम लोग प्रियंका के घर पे चाय बना रहे, चाय पी रहे और उसके साथ में के ड्रामा भी देख रहे हैं और बच्चे यहाँ पे खेल रहे हैं.
हाँ हाँ, बना लो. उसको भी कर दो.
बेबी बेबी का निकालो. बेबी का निकालो, बेबी बॉस का, बेबी बॉस का निकालो.
सबका निकाल रही हूँ मैं.
तर अशा पद्धतीने मी माझा वाढदिवस साजरा केला. नवरा घरी नसताना सुद्धा मैत्रिणींनी इतकं छान सरप्राईज दिलं, केक आणलं. त्यानंतर बाहेर गेलो, शॉपिंग करायला गेलो आणि मग मैत्रिणीकडे नाईट आऊट घेतली, कारण सचिन घरी येणार नव्हता, कारण तो कंपनीच्या कामासाठी बाहेर गेलेला. मस्तपैकी मूवीज बघितली, मुलांनीसुद्धा एन्जॉय केलेला आणि खरं असं वाटलं की मी टाईम जो आहे, घर दार हे सगळं सोडूनसुद्धा आमचा एक आम्ही टाईम स्पेंड केलेला, छान मस्त मस्त रील्स शूट केलेला आणि खूप मस्त वाटलं आणि असाही एक दिवस असायला पाहिजे असं वाटलं. तर असा होता सुंदरसा ब्लॉग. मी अपेक्षा करते ब्लॉग आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया, चला बाय.